बघा, प्रमोदने पिण्याच्या पाण्याची टाकी बांधली. टाकीची रुंदी दोन मीटर व लांबी चार मीटर व उंची अडीच मीटर असेल तर टाकीत एकूण किती लिटर पाणी साठवता येईल असा इष्टिका चित्तीवरील प्रश्न. लक्ष द्या, सोडवत असताना टाकीचे घनफळ टाकीचे घनफळ प्रस्तुत प्रश्नात आपल्याला काढावं लागते. आता लेकरांनो, ही टाकी इष्टिका चित्ती आकृतीची आहे आणि इष्टिका चित्तीचे घनफळ काढण्यासाठीचं जे सूत्र आहे त्या सूत्राचा आपल्याला अवलंब करायचा. ओके, सूत्र आहे लांबी, लक्ष द्या, गुणिला रुंदी आणि गुणिला उंची. इथं टाकीची लांबी चार मीटर, लांबीच्या भागात चार मीटर, टाकीची रुंदी दोन मीटर आहे सर, टाकीच्या रुंदीच्या भागात दोन मीटर आणि उंची अडीच मीटर दर्शवली, दोन पॉईंट पाच मीटर. हा सर्व गुणाकार करा, चार गुणिला दोन आठ मीटर गुणिला परत दोन पॉईंट पाच मीटर. आता हा गुणाकार करा, आठा पंचे चाळीस, दशांश चिन्ह नाही असं समजून, हे दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. लक्ष द्या, आठा पंचे चाळीस शून्य आठ चार चार, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस. आता दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह द्या. हे उत्तर आलं घन मीटरमध्ये. हे टाकीचं एकूण घनफळ आहे. म्हटल्यास इथं लिहितो टाकीचे एकूण घनफळ बराबर वीस घन मीटर. इथं दशांश चिन्हाच्या नंतर शून्य आहे सर, दशांश चिन्हाच्या नंतरच्या शून्याला अर्थ नसतो. वीस घन मीटर हे त्या टाकीचं घनफळ आहे. आता लक्ष द्या, एक घनमीटर म्हणजेच एक हजार लिटर होतात. हे बारकावे लक्षात घ्या. एक घन मीटर म्हणजे एक हजार लिटर. उत्तर आपल्याला लिटरमध्ये दर्शवलेत म्हणून हे मानक लक्षात घ्या. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, घनफळ आहे वीस घनमीटर म्हणजे वीस गुणिला एक हजार हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हे तीन शून्य माय बापांनो अगोदरच घेऊन होतो. आता एक गुणिला शून्य शून्य, एक गुणिला दोन दोन, वीस हजार हे उत्तर मिळालं आता लिटरमध्ये. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, टाकीमध्ये एकूण किती लिटर पाणी साठवता येईल मित्रांनो? वीस हजार लिटर हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.